Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. त्या दिवसापासून प्रत्येक देशवासीय पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिवस जल्लोषात साजरा करतो. स्वातंत्र्य दिनानिमित्त स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानाचे आणि देशभक्तीचं स्मरण केलं जातं. संपूर्ण देश तिरंग्याच्या रंगात रंगलेलं दिसतं. घराघरात, शाळा, महाविद्यालय, सरकारी तसेच खाजगी कार्यालयांमध्येही उत्साहात स्वातंत्र्य दिवस साजरा केला जातो. हा तीन रंगांचा उत्सव आहे. भारताच्या तिरंगातील पहिला रंग उत्साहाचं प्रतीक आहे, दुसरा रंग शांतीचं प्रतीक आहे आणि तिसरा हिरवा रंग हा भूमीचं प्रतीक आहे. बुलढाणा शहरात अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. सकाळपासूनच लहान मुलांचा किलबिलाट ऐकू येत होता. भारत माता की जय, भारत माता की जय अशा घोषणा देत शहरात शाळा तसेच महाविद्यालयाच्या प्रभात फेरी काढण्यात आली. सकाळी सात वाजेच्या सुमारास बुलढाणा शहर पोलीस स्टेशन येथे ध्वजारोहण झाले आणि नंतर नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती, तहसील कार्यालय, कृषी कार्यालय तसेच जिल्हा न्यायालय आणि जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय अशा सर्व शासकीय ठिकाणी ध्वजारोहण करून स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालय येथे विद्यार्थी तसेच सामाजिक उपक्रमात आपले अमूल्य योगदान दिले त्याबद्दल सर्वांचे सत्कार करण्यात आला. सर्व शासकीय कार्यालय येथे व्यसनमुक्ती, तंबाखूमुक्ती याच्यावर शपथ घेण्यात आली. बुलढाणा शहरात संपूर्ण ठिकाणी तिरंगामय वातावरण दिसून आले. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.